60 दिवस इंग्रजी वाचन उपक्रमाचा दिवस किती आहे रे? 31वा दिवस आहे. काय मागच्या आपण 4-5 भागामध्ये आपण काय पाहिलं होतं? आईचा उच्चार ई असलेले शब्द पाहिले होते. आज सुद्धा आपल्याला आईचे शब्द पाहायचे आहेत, पण कसले पाहिजे? आईचा उच्चार आई असलेले शब्द पाहिजे. काय पाहिजे? आईचा उच्चार आई, आईचे शब्द आपल्याला पाहिजे आहेत. बघा, या शब्दामध्ये बऱ्याच वेळेस काय होतं, आय नंतर व्यंजन येतं. आपले स्वर किती आहेत तरी सांगा बरं? E, हे 5 स्वर आहेत. इंग्रजीमध्ये एकूण 26 अक्षर आहेत. किती अक्षर आहेत एकूण? 26. या 26 अक्षरापैकी हे 5 स्वर आहेत आणि राहिलेले बाकीचे काय आहेत? व्यंजन आहेत. मग जर आय नंतर व्यंजन आला आणि व्यंजनानंतर जर ई आला तर त्या ठिकाणी आईचा उच्चार आई करायचा आहे. काय सांगितले मी? आय नंतर म्हणजे स्वरानंतर व्यंजन आले, टी आलाय, आला की नाही? आणि टी नंतर ई आलाय, त्यावेळेस आईचा उच्चार काय करायचा आहे? आई करायचा आहे आपल्याला. लक्ष द्या सगळ्यांनी. बघा, SITE, तर SI चा साई करायचा उच्चार काय करायचा आहे? आणि SI चा साई, साई आणि टी चा ट, काय झालं मग? Site. SITE site. K I चा काई, K I चा काई, N चा अर्धा न किंवा अनुस्वार आणि डी चा ड, काय झालं मग? Kite. KIND kind. हा, सांग सोमेश्वर. आर I चा राई, हा छान. आणि डी चा ड, आर I चा राई आणि डी चा ड. ई या ठिकाणी ई चा उच्चार अ झालेला आहे. अ कसा झालाय पण सायलेंट झालाय, म्हणून RIDE ride. हा, यश सांगतो. MI चा माई, MI चा माई आणि NE चा न, mine. MINE mine. हा, अनन्या सांग तू. KI चा KI काई, हा, आणि T चा ट, काय झालं मग? KITE KITE म्हणा. काईट. हा, तू सांग. RI चा हा छान, RI चा राई आणि P चा ripe. RIPE ripe. हा, नंदिनी, मागची नंदिनी सांग. NI चा नाही, छान. आणि NE चा न, nine. NINE nine. हा प्रीती, LI चा लाई. छान. आणि FE चा दुसऱ्यांनी नाही सांगायचं. Life. LIFE life. हा समृद्धी सांग, RI चा? RI चा राई. RI चा उच्चार काय करायचा आहे? झ चा काय होतो? स किंवा झ होतो. Rise. RISE rise. हा गौरी, तू सांग, WI चा वाई आणि NE चा न, wine. WINE wine. हा कार्तिक सांग, LI चा लाई आणि KE चा क, like. LIKE like. हा मोहित सांग, SI चा साई. हा साई. आणि D चा ड, साईड. काय झाला? SIDE side. हा मयूर, BI चा बा, बा बाई. BI चा बाई आणि KE चा क. काय झालं रे मग? Bike. BIKE bike. हा आदित्य, LI चा लाई. LI चा काय झाला? लाई. आणि NE चा न. छान. LINE line. हा कुमार, BI चा बाई आणि T चा ट. बघा, इथे जे ज्या ज्या ठिकाणी शेवटी आलेला आहे, ह्या ई कसा आहे? ईचा उच्चार अ झालेला आहे, सायलेंट अ. कसं झाला? BITE bite. म्हणा, BITE bite. हा आईचा उच्चार काय झाला? आता आपण काय केलं होतं? आईचा उच्चार आई. आईचा उच्चार काय करायला? आई, आई. आणि सी चा स. बघा, सी च्या पुढे जर ई, I किंवा वाय जर आला तर त्याचा उच्चार काय करायचा आहे? स करायचा आहे. मग ह्या सी च्या पुढं ई आलाय म्हणून ह्या सी चा उच्चार काय करायचा आहे? स. मग काय झालं रे? आई. बघा, ICE ice. हा ते सुधीर सांग, SI चा साई. SI चा साई आणि ZE चा झ, साईज. हा SIZE म्हणा.
साईन. हा, सांग यश. DI चा डाई. हा, आणि NE चा dine. DINE dine. Aradhya, MI चा माई, N चा अर्धा न म्हणायचं, पूर्ण न नाही लिहायचं आपल्याला, किंवा मग अनुस्वार द्यायचा मावर. आणि D चा हा, MI चा माई नाही लिहायचं. हा, आणि N चा अर्धा न आणि D चा ड, माइंड झाला. काय झाला मग? Mind. MIND mind. हा, P सांग. PI चा टाई. हा, आणि NE चा ल, tile. TILE tile. Harshad, लक्ष दे इकडे. हा हा, FI चा फाई आणि ND चा किंवा ई वर अनुस्वार द्यायचा, find. FIND find. हा, PI चा पाई आणि NE चा ल, pine. PILE pile. पाठीमाग सांग हर्षद. FI चा फाई आणि NE चा न, fine. FINE fine. हा, PINE चा सांग. छान. PI चा पाई आणि NE चा न, pine. PINE pine. सांग नंदिनी. WI चा वाई आणि DE चा ड, wide. WIDE wide. समजले सगळे अक्षर? आईचा उच्चार काय करायचा आपल्याला? आई करायचा आहे. जर आणि पहिल्या सुरुवातीला जर आय अक्षर आले, जर सुरुवातीला आय जर अक्षर आलं तर त्याचा उच्चार काय करायचा आहे? आई करायचा आहे. आणि जर व्यंजनानंतर जर आय आलं तर त्याचा व्यंजनामध्ये मिक्स करायचं आहे आई. एस मध्ये आय मिळवायचं आहे, तर काय झालं मग त्याचा? साई. एस मध्ये आय मिळवला, साई झाला. किंवा बी मध्ये, BI मध्ये, म्हणजे बी मध्ये जर आपण आय मिसळला तर काय झालं त्याचा? बाय झाला. MI मध्ये माई मिसळला, एम म्हणजे एम मध्ये जर आपण आय मिळवला तर काय माई झाला त्याचा. लक्षात आला? आईचा उच्चार काय करायचा आपल्याला आजच्या भागामध्ये? आई. सगळ्यांना शब्द समजले? सगळ्यांना? तर सगळ्यांनी माझ्या मागे म्हणायचा शब्द हे. SITE site. KIND kind. RIDE ride.
M I N E mine. K I T E kite. R I P E ripe. N I N E nine. L I F E life. R I S E rice. W I N E wine. L I K E like. S I D E side. B I K E bike. L I N E line. B I T E bite. I C E ice. S I Z E size. D I N E dine. M I N D mind. T I L E tile. F I N D find. P I L E pile. F I N E fine. P I N E pine. W I D E wide. समजलं? यानंतर आजच्या स्वाध्यायामध्ये तुम्हाला हे प्रत्येक शब्द 5 वेळेस सुंदर अक्षरामध्ये लिहून आणायचे आणि दुसऱ्या पानावर ह्या शब्दांचे उच्चार तुम्ही आता पाहून लिहिणार आहे. पण दुसरं तुम्ही ज्यावेळेस घरी लिहिताल त्यावेळेस काय करायचे, हे उच्चार तुम्ही स्वतः स्वतः तयार करून लिहायचे आणि वाचायचे. आणि उद्या आल्यानंतर मग प्रत्येकाकडून हे शब्द तुमच्याकडून वाचून घेतले जातील. चला मग लिहून घ्या सुंदर अक्षरामध्ये सगळे.